शेतकरी मित्रांनो, आपण सकाळी पपईच्या प्लॉटमध्ये आपल्या बागेमध्ये चक्कर मारत असताना आपल्याला हा मिलीमग मिलीबग आढळला मित्रांनो. तर हा रोग साहजिकच असतो, कीड असतो ढवळा रंग पांढऱ्या रंगाचा आणि मोसंबीवरती पपईवरती हा एकशे एक टक्का याचा व्हायरस पडतोच किंवा येतोच हा. तर मित्रांनो, आपण मार्केटमधून लगेच याच्यासाठी हे तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये औषध आणलेलं आहे आपण तीनशे लिटरसाठी तीनशे एम एल. तर मित्रांनो, आपल्याला तुम्ही नाव पण वापरू शकता विलोक्साम एफ एस. तर मित्रांनो, एक दोनशे एम एलची बॉटल आहे आणि एक शंभर एम एलची बॉटल आहे. आपल्याला काय करायचं आहे, पहिलं सुटं तीनशे लिटर पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आपण ब्लोअरमध्ये पाणी घेतलेलं आहे आपल्या आणि व्यवस्थित स्वच्छ पाणी घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित बॉटल फोडून घ्यायची आहे. आपण बॉटल पण फोडून घेतलेली दोन्ही पण. आणि मित्रांनो, हे औषध घट्ट असतं, वरून पन्नी लावलेली असते आणि आतून एक झाकण असतं आपल्याला, ते पण एकदा व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला बाटली हिसळून घ्यायची, हलवून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून पूर्ण औषध झाकणातून आपल्याला पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण याच्यामध्ये ब्लोअरमध्ये आपण काढून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मिक्स करणं चालू आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे लाल, पूर्ण लाल असतं मित्रांनो हे औषध. जर आपण जर त्याला कालून घेतलं तर पूर्ण प्रकारे लाल कलरचं पाणी होतं आणि त्याच्यामध्ये मित्रांनो हे औषधं वास येत नाही. बाटली आपण चांगल्या प्रकारे हिसळून घेतली. आणि मित्रांनो, एक कीटकनाशक आहे मित्रांनो, आपल्याला एक खोडाजवळ टाकावं लागतं. तुम्ही म्हणसाल फवारणीनं, तर आपल्याला फवारणीनं याचं तेवढा रिझल्ट येत नाही, तर आपल्याला हे पाण्यामध्ये कालूनच झाडाच्या खोडाजवळ टाकावं लागतं. आपण पहिले दोनशे एम एलची बॉटल पुन्हा ओतून घेतली आणि ही शंभर एम एलची बॉटल आहे, हिला पण आपण पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. तर मित्रांनो, हे आपण चांगल्या प्रकारे आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण ब्लोअर आपल्या पपईच्या बागेमध्ये आणलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण दहा लिटरची बकेट आहे, आपण दोन बकेट भरून आणलेले आहे. आणि आपलं ते आपण पहिल्यांदा तुम्हाला एक झाड दाखवलं होतं मिलीबगचं, तर अशा आपल्या प्लॉटमध्ये तीस ते पस्तीस झाडं आहे मित्रांनो. तर आपण त्याच्यासाठी एका झाडासाठी आपण दहा लिटर पाणी वापरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला याचा एकशे एक टक्का रिझल्ट मित्रांनो या औषधाचा, आणि तुम्ही हे नक्की वापरा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.